जोरदार टाळ्या महिला मंडळ टाळ्या वाजवा वळी न उभा वळी न उभा राब वरती दिसलं पाहिजे युट्यूब वरती उभा राहा अशा वळी न उभारा अशा वळी नऊ बरा वळी न कुठे आल्या का या लवकर याबा त्यांना येऊ द्या त्यांना येऊ द्या हे तू किती लई उलास नाचायचं बर का महिला म्हणत जोरदार टाळे वाजवा तुम्ही टाळे वाजवा या नवरदेव पुढे नवरदेव नवर मारामारी करू नका या पुढं कोणत्या सराच्या मागा असते भाई वरमाई नाचू नका इकडे या पुढं माझ्याकडे कुणीकड माझ्या अंगावर कशा नाव घ्या बरोबर आहे का नाही महिला म्हणलं लग्नाचा कार्यक्रम म्हणलं तर नाव घेतलं पाहिजे घेत सगळ्यांना सगळ्यांकडे माईक येणार आहे सगळ्यांकडे कुठे त्या या बघा त्यांना किती उलासा आहे का नाव घेण्यासाठी त्यांना वरती स्टेज वर यायचं आहे आणि जेवढ्या माझ्या माता बहिणी त्यांनी सर्वांनी नाव घ्यायचं आहे ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी तुकारामांची गाथा बाळासाहेबांचं सा नाव घेते माथा मंगल देवी मंगल माते वंदन करते तुला अरुणरावांचं नाव घेते अखंड सौभाग्य दे मला चांदीचा कुलूप सोन्याची किल्ली उघडते पांजन भाऊ एकमंत म्हणतो नगरला जाऊ एकमंत म्हणतो ला जाऊ एकाने घेतली गाडी एकाने घेतली गोडी एकाने पिठाची गेली रोटी चला जाऊ कृष्णाच्या निटी कृष्णाने वाजवली टाळी चला जाऊ पंढरपूर वनमाळी पंढरपूरात घेतल्यात पैशाच्या लाह्या चला जाऊ शिगणापूर पाया शिंगणापुरात पाहत होते पिंडी राम लक्ष्मणाच्या आल्या दिंडी राम लक्ष्मणाच्या दिंडीत ऐकत होते कथा जिजुरीचा खंडोबा उभा जिजुरीच्या खंडोबा पिवळ पितांबर स्वप्नराव ने पाठवलं पत्र सासवडच्या स्वपनरावच्या उभी होते जोत्यावर स्वपन मुक्ताबाई भिंतीवर स्वपन मुक्ताबाई चा ते मग चिंचवडचा गणपती हापू चिंचवडच्या गणपतीचा हात भरले सारा सुड्याने चला पाऊ तुकोबा झोड्या घे तुकोबा चाळीत होते माळेचे मणी निरब धाडलाय पिंपणीरच्या निळोबानी पिंपणीरच्या निळोबाची का त ऐकत ते मजा मज्याने निरब धाडलाय कडद्याच्या राजा गे राजाच्या खांद्यावर भंडाराची पावलं नाशिक पावलं पंढरपूर भरपूर पाहिलंय बाळशिरामरावांचं नाव घ्यायला कोमलताईने अवसट लावलं न झालती इकडे वात मी त्यांच्या मागे नका येऊ बरं का सगळ्यांनी नाव घ्यायचे आहे सगळ्यांनी नाव घ्यायचे धरा ओळी नाही ओळी नाही ओळी नाही बरं या या महाराज तुम्ही या उत्कृष्ट कीर्तनकार आहेत तुम्ही ओळखत असाल नसाल मला माहित नाही पण मी मात्र त्यांना ओळखते जोरदार टाळ्या आपल्या ताईंसाठी खनखन कुदळी मनमन माती पोचारला भिंती चितरलेखा सासूबाईंच्या पोटी जन्मले राम राम हत्ती हत्ती नानल्या करडी खाल्लं पिल्लं उरलं सुरलं शिकाला टांगलं शिक्क तुटलं मडकं फुटलं व गेलं परसदारी परसदारी होते हंडे सात त्यावर ठेवली परात परातीत भा, भाता होता भातावर होता तो तुपासारखा माझं रूप रूपासारखा आमचा जोडा विशाल रावांचं नाव घेते आता तरी सोडा मी धरलंच कुठे हा हा या ठिकाणी आजुन बरे बरे मैला भाई भाई बरा? आई माझी माय भाऊ माझा हौशी माणिकरावांचं नाव घेते हळदीच्या कमले उभे होते ताळ्यात नजर गेली मळ्यात नवरत्नांचा हार हत्याबाईच्या गळ्यात मामनजीच्या मुंडाशीला मोत्याचं तुर पायी पंजनाचा खोप कमरी करवलं लाड माडी बांधले त्यावर लावलं गुलाबाचं झाड आदघर मदगर मधल्या घरात कमाणी कमाळीत होतं बक्ष गहू त्यात जन्मले पांजन भाऊ एक म्हणतो गाडी घेऊ एक म्हणतो घोडा घेऊ एक होता ते शिंगराऊ एक म्हणतो नगराला जाऊ नगराला जाऊन घेतलं पैशाचं पीठ पिठाची बनवली रोटी जाऊ कृष्णाची भेटी कृष्णाने वाजवली टाळी जाऊ वनमाळी वनमाळीत घेतलेला आया जाऊ शिंगणापूर पाह शिंगणापुरात विठोबा रुग्माची मूर्त कृष्णामाई राहिली वर्तन कृष्णमाईचा पाजरता दिवा पाहत होते मजानं निरोप धाडला निमगावच्या राजानं निमगावच्या राजाची ऐकत होते कथा निमगावचा घोडा उभा होता पाहत होते मजा निरोप धाडा जेजुरीच्या राजा चुकलं नाही मला चुकलं नाही मी नाही घेणार आता पण मला दम लागणार राजा जेजुरीच्या राजाची ऐकत होते कथा जेजुरीचा घोडा उभा होता जेजुरीच्या घोड्याची लोळत होती स्वग भुलेश्वर कळसा उभ भुलेश्वर पाहत होते रागात पुण्याची पर्वती बागात पुण्याच्या पर्वतीला सोन्याची डाग पाहून तुळशी बाग चांगदेवाले भिंतीवर चांगदेवांचे वंदित होते पाय सोपन देवा माग मुक्ताबाई मुक्ताबाईचा हात भरल्या चुड्यानं पाहू विठला विठलाच्या खांद्यावर सोन्याची पावलं ज्ञानेश्वररावांचं नाव घ्यायला हौसेने लावलं आ... उभे होते मळ्यात नजर गेली तळ्यात उभे होते उभे होते मळ्यात नजर गेली तळ्यात नवनाथरावांचं नाव घेते सवास्वींच्या मेळ्यात दररोज माझ्या अंगणात रांगोळीच असते दररोज माझ्या अंगणात रांगोळी असते रंगनाथरावांच्या डोळ्यात सदैव माझेच प्रतिबिंब दिसते डबी मे डबी डबी मे जिरा डबी मे डबी डबी मे जिरा विशालजी एक कोयनूर हिरा शिकत तुटला पडका फुटला वगळ गेला परसदारी परसदारीचा पैका नाव, नाव कोण घेते ऐका नाव घेते एक सुदाम कोबलाची लेख नाव घेते आत अंतू कोबलाची नाच नाव घेते रत्नी श्यामराव कोबलची फि नाव घेती कहीन दत्तात्रय कोबलची बहीण नावगीती गवळण वेदान कोबलची मावळण नावगीती काशी विठ्ठल गावड्यांची भाषी नाव घीती पावनी बाळासाहेब तांबड्यांची मेवनी नावगीती कौशी सौरभ तांबड्याची मावशी नावगीती खून सुमाजी एरंड्यांची सूल नाव घेते कावजे संदीप भावजई भावज नाव घेते कुलती निलेश नाव घेतली जाई आदित्य एरंड्याची आई नाव घेते तानी दत्तात्रय इरंड्यांची राणी सासू माझी हौशी सासू माझी मायाळू दीर माझी हौशी सत्यवानरावांचं नाव घेते कमलेशच्या हळदीच्या दिवशी कुठे गेले कमलेश भैया कुठे गेले कमलेश भैया कुठे आहेत या आता या ठिकाणी तुम्ही सर्वांनी थोडा थोडा डान्स करायचा का बरं जाऊ रसाचा कार्यक्रम आहे आजी कुठे आजी कमलेश दादांच्या आजी कुठे आजीबाई जुन्या खोडाने असं लाजल्यावर आम्ही फांद्यांनी काय करायचं हे का नाही या जरा कॅमेरा फिरवा आजीबाई कडे या या, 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 या त्यांनी दोघी न्यायच आहे नाही ना ताई आणि अनिता आई इकडे तोंड करा इकडं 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 तोंड करा

घेऊ ना नक्कीच बघा जसं मी त्यांना नाव घेण्यासाठी आग्रह केला तसाही त्यांच्या आग्रस्त मला सुद्धा नाव घ्यायची वेळ आली म्हणून मला म्हणायचं नाव असं आहे माडीवर माडी माडीवर सात माड्या माडीवर माडी माडीवर सात माड्या माडीवर होता पलंग पलंगर होती गादी गादीवर होती उशी उशीवर होती कबशी कबशीत होता चहा चहा पडली माशी, माशी करणराव गेले काशी तर मी धरते एकादशी धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद।